नमस्कार, आपण 20 मराठी सुविचार पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. उद्योगी माणूस कधीही निर्धन नसतो. गरज ही शोधाची जननी आहे. मन वाईट विचारांनी मलिन होते. ग्रंथ हे सर्वोत्तम गुरु असतात. हसा खेळा पण शिस्त पाळा. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. पुस्तकांनी मनाचा विकास साधतो. ज्ञान तेथे मान. सत्य कोणत्याही कसोटीला घाबरत नाही. आत्मविश्वास माणसाचा महान मित्र आहे. गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीही हितचिंतक नसतो. एक खोटे लपवण्यासाठी अनेकदा खोटे बोलावे लागते. बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोला. संयम राखणे हा आयुष्यातला सर्वात मोठा गुण आहे. आपल्यामुळे दुसऱ्याला दुःख होईल असे कधीही वागू नका. शरीर पाण्यामुळे, मन सत्यामुळे आणि आत्मा ज्ञानामुळे पवित्र राहतो. नावं ठेवणे सोपे असते, नाव कमवणे अवघड असते. ध्येयामागे धावताना लोकनिंदेकडे लक्ष देऊ नका. चांगले विचार मनात फार काळ टिकत नाहीत, म्हणून ते त्वरित कृतीत आणावे. मनाची श्रीमंती ही कुठल्याही श्रीमंतीपेक्षा मोठी असते.